नमस्कार. आपल्याला नेहमी काय वाटतं की हार्ट अटॅक म्हणजे अगदी अचानक येणारी गोष्ट. पण खरं सांगायचं तर आपलं शरीर आहे ना, ते अनेकदा महिनाभर आधीपासूनच आपल्याला इशारे देत असतं, धोक्याची सूचना देत असतं. आणि जर हे संकेत आपण वेळेवर ओळखले ना, तर अनेकांचे प्राण वाचू शकतात. तर आज आपण बरोबर याच संकेतांबद्दल एकदम सविस्तरपणे बोलणार आहोत. आणि हो, एक गोष्ट लक्षात घेणं खूप खूप गरजेचं आहे. हल्ली आपण बघतोय की तरुणांमध्ये हार्ट अटॅकनी मृत्यू होण्याचं प्रमाण खूप वाढलंय, जे खरंच चिंताजनक आहे. त्यामुळे हा विषय फक्त वयस्कर लोकांसाठी आहे असं समजू नका, तो आपल्या सगळ्यांसाठी तितकाच महत्त्वाचा आहे. बरं, मग आपण आधी हे समजून घेऊया की हार्ट अटॅक म्हणजे नेमकं काय आणि तो येतो तरी का? अगदी सोप्या भाषेत सांगतो. बघा, आपलं हृदय चालण्यासाठी त्याला रक्तपुरवठा लागतो, बरोबर? तर ज्या रक्तवाहिन्या हृदयाला रक्त पोहोचवतात त्यात काही अडथळा आला की हृदयाच्या स्नायूंना ऑक्सिजन मिळेनासा होतो आणि मग ते काम करणं थांबवतात. बस, याच स्थितीला आपण हार्ट अटॅक असं म्हणतो. पण प्रश्न हा आहे की हा अडथळा तयार होतो कसा? एक सोपं उदाहरण घेऊया. समजा आपल्या रक्तवाहिन्या म्हणजे घरातल्या पाण्याच्या नळ्या आहेत. आता जसं त्या नळीमध्ये कचरा अडकला की पाण्याचा प्रवाह थांबतो, अगदी तसंच आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये प्लाक नावाचा एक पदार्थ जमा होतो. हा प्लाक दुसरं तिसरं काही नसून कोलेस्ट्रॉल आणि चरबीचा एक थर असतो, जो रक्तप्रवाह अडवतो आणि मग हार्ट अटॅकचा धोका निर्माण होतो. तर मग आपलं शरीर आपल्याला हे धोके कसे दाखवतं? तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण कधीकधी हार्ट अटॅक यायच्या तब्बल महिनाभर आधीपासून आपलं शरीर 5 महत्वाची लक्षणं दाखवायला सुरुवात करतं आणि या लक्षणांकडे दुर्लक्ष करणं म्हणजे खरंच सांगतो जीवाशी खेळण्यासारखं आहे. चला तर मग बघूया ही 5 लक्षणं नेमकी कोणती आहेत. तर ही आहेत ती 5 मुख्य लक्षणं. पहिलं, अचानक घाम येणं. दुसरं, छातीत दुखणं किंवा अस्वस्थ वाटणं. तिसरं, ॲसिडिटी आणि गॅसेस झाल्यासारखं वाटणं. चौथं, हात आणि पायांवर सूज येणं. आणि पाचवं, शरीराच्या इतर भागांमध्ये वेदना होणं. आता आपण यातल्या प्रत्येक लक्षणाबद्दल जरा सविस्तरपणे जाणून घेऊया. ओके, तर पहिलं लक्षण अचानक घाम येणं. म्हणजे बघा, तुम्ही काहीही काम करत नाहीये, व्यायाम करत नाहीये, तरीसुद्धा चेहऱ्यावर, मानेवर किंवा कपाळावर घाम येतोय आणि तळहात एकदम थंडगार आणि ओलसर वाटतायत, तर हे एक धोक्याचं लक्षण असू शकतं. यामागे एक साधं विज्ञान आहे. जेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये तो प्लॅक अडथळा आणतो, तेव्हा हृदयाला रक्तपंप करण्यासाठी जास्त जोर लावावा लागतो. या ताणामुळे शरीराचं तापमान वाढतं आणि ते कमी करण्यासाठी मग शरीर घाम बाहेर टाकतं.
आता दुसरं लक्षण जे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, छातीत दुखणं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे दुखणं म्हणजे नेहमी सिनेमात दाखवतात तसं तीव्रच असेल असं नाही. कधीकधी छातीवर कोणीतरी दाब दिलाय असं वाटतं किंवा छातीत घट्ट पकडल्यासारखं वाटतं. काहींना जळजळ होते तर काहींना फक्त श्वास घ्यायला त्रास होतो. ही सगळी लक्षणं हार्ट अटॅकचीच असू शकतात. त्यामुळे छातीत होणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या अस्वस्थतेकडे दुर्लक्ष करणं टाळलेलंच बरं.
आता येतोय एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. अनेक जण इथे चुकतात. छातीत थोडी जळजळ झाली की आपल्याला वाटतं, अरे ॲसिडिटी झाली असेल, आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो.
ही खूप मोठी चूक ठरू शकते बरं का. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जर छातीतल्या जळजळीसोबत तुम्हाला घाम येत असेल, धाप लागत असेल किंवा त्या वेदना हाताकडे आणि जबड्याकडे पसरत असतील, तर ती ॲसिडिटी नाहीये, ते हार्ट अटॅकचं लक्षण असू शकतं.
तिसरं लक्षण आहे हात आणि पायांवर सूज येणं. याला डॉक्टर एडिमा म्हणतात. हे का होतं? सोपं आहे. जेव्हा हृदय आपलं काम म्हणजे रक्त पंप करण्याचं काम व्यवस्थित करू शकत नाही, तेव्हा शरीरातलं ब्लड सर्क्युलेशन बिघडतं आणि त्यामुळे काय होतं की पाणी शरीराच्या खालच्या भागांमध्ये म्हणजे विशेषतः हात आणि पायांमध्ये साठायला लागतं आणि तिथे सूज येते. हे एक खूप महत्त्वाचं लक्षण आहे ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं.
पुढचं लक्षण, हे लक्षात ठेवा की हार्ट अटॅकच्या वेदना फक्त आणि फक्त छातीतच होतात असं नाही. रक्तप्रवाहात अडथळा आल्यामुळे या वेदना छातीतून शरीराच्या इतर भागांमध्ये सुद्धा पसरू शकतात. सामान्यतः डावा हात, मान, जबडा, पाठीचा वरचा भाग किंवा अगदी पोटातही दुखू शकतं. त्यामुळे या भागांमध्ये जर काही कारण नसताना वेदना होत असतील तर त्याकडे दुर्लक्ष करू नका.
या मुख्य लक्षणांशिवाय काही इतर सामान्य लक्षणंसुद्धा आहेत ज्यांच्याकडे लक्ष ठेवायला हवं. उदाहरणार्थ, काहीही काम न करता अचानक खूप थकवा येणं किंवा अचानक चक्कर आल्यासारखं वाटणं, मळमळ होणं, अगदी आराम करत असताना सुद्धा धाप लागणं, ही सगळी लक्षणं एकत्र मिळून एका मोठ्या धोक्याचा इशारा देत असतात.
ठीक आहे, आपण लक्षणं तर पाहिली, पण मुळात हा धोका निर्माणच का होतो? चला आता आपण त्या कारणांबद्दल बोलूया ज्यामुळे हार्ट अटॅकचा धोका वाढतो. यातल्या काही गोष्टी आपल्या हातात असतात तर काही नसतात.
पहिली गोष्ट म्हणजे काही धोके आपल्या नियंत्रणाबाहेरचे असतात, जसे की वय आणि अनुवंशिकता. साधारणपणे पुरुषांमध्ये वयाच्या 45 नंतर आणि स्त्रियांमध्ये 55 नंतर धोका वाढतो. घरात आई वडिलांना किंवा भावंडांना हृदयविकार असेल तर धोका जास्त असतो. आणि हो, यासोबतच लठ्ठपणा आणि डायबिटीज हे तर हृदयविकाराला एक प्रकारे आमंत्रणच देतात.
पण या सगळ्यापेक्षाही जास्त महत्त्वाची आहे आपली लाईफस्टाईल, आपली जीवनशैली. स्मोकिंग करणं, व्यायामाचा कंटाळा करणं, सतत टेन्शनमध्ये राहणं आणि चुकीचं खाणं पिणं, हे सगळे घटक हार्ट अटॅकचा धोका कित्येक पटींनी वाढवतात. पण यातली चांगली गोष्ट काय आहे माहीत आहे? हे सगळे घटक पूर्णपणे आपल्या नियंत्रणात आहेत.
बरं, मग आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. हा धोका टाळण्यासाठी आपण काय करू शकतो? चला आता आपण काही सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय बघूया, जेणेकरून आपण आपलं हृदय एकदम निरोगी ठेवू शकू.
सगळ्यात आधी आपला आहार. खाण्यामध्ये लसूण, अळशी, डाळिंब, अखरोट आणि हिरव्या पालेभाज्या अशा गोष्टींचा समावेश करा. आणि काय टाळायचं तर बाजारातले प्रक्रिया केलेले पदार्थ, जास्त मीठ, जास्त साखर आणि खराब फॅट्स असलेले पदार्थ. एक गोष्ट लक्षात घ्या, चांगला आहार तुमचा ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवतो आणि हृदयासाठी यापेक्षा महत्त्वाचं काही नाही.
पुढचा मुद्दा व्यायाम. आता व्यायाम म्हटलं की घाबरायचं कारण नाही. खूप काही करायचं नाहीये. आठवड्यातून फक्त
फक्त 150 मिनिटं, म्हणजे दिवसाला साधारण 20-25 मिनिटं साधं चाललात तरी पुरेसं आहे. नियमित व्यायामाने वजन आणि ब्लड प्रेशर दोन्ही कंट्रोलमध्ये राहतं.
व्यायामासोबतच आणखी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे पुरेशी शांत झोप आणि दुसरं म्हणजे तणावमुक्त राहण्याचा प्रयत्न करणं. चांगली झोप खरंच अर्धे आजार दूर ठेवते. आणि हो, एक शेवटचा पण महत्त्वाचा सल्ला. वयाची तिशी ओलांडली की वर्षातून एकदा लिपिड प्रोफाईलसारखी ब्लड टेस्ट नक्की करून घ्या. म्हणजे आपल्याला धोक्याची कल्पना आधीच येऊ शकते.
चला तर मग, आपण आत्तापर्यंत जे काही पाहिलं ते थोडक्यात आठवूया. निरोगी हृदयासाठी फक्त चार गोष्टी लक्षात ठेवा. 1. संतुलित आहार. 2. नियमित व्यायाम. 3. पुरेशी झोप आणि 4. तणावमुक्त जीवन. हे चार खांब आहेत जे आपलं हृदय सुरक्षित ठेवू शकतात.
आणि आता जाता जाता एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न. आपण आज लक्षणं, कारणं, उपाय ह्या सगळ्याबद्दल बोललो, पण या माहितीचा खरा उपयोग तेव्हाच होईल जेव्हा आपण या गोष्टी प्रत्यक्षात अंमलात आणू. तर मग स्वतःलाच एक प्रश्न विचारा. आपल्या हृदयाच्या आरोग्याची जबाबदारी दुसरं कोण घेणार? ती तर आपल्याला स्वतःलाच घ्यायला हवी, बरोबर ना?